आत्मा नमस्ते सर्वांना. या ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत जुडण्यासाठी आपण सगळेजण आलेला आहात आणि आपण आपला प्रवेश निश्चित केलेला आहे. खरं तर तुम्हाला सगळ्यांना अंतर्मनापासून खूप धन्यवाद, खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. आणि या ब्रह्मांडीय ऊर्जेचे तुम्ही सुद्धा अंतर्मनापासून धन्यवाद माना, कारण या ऊर्जेने आपल्याला निवडलं आहे. आपण प्रवेश घेतलेला आहे हे नंतर, अगोदर आपल्या सगळ्यांना या युनिव्हर्सने निवडलं आहे. कशासाठी? तर ऊर्जा ग्रहण करण्यासाठी. याचाच अर्थ काय? तर यस, आपल्या आयुष्यामध्ये आता सकारात्मक बदल घडून येण्याची ही वेळ आलेली आहे. तर आपण सगळ्यांनी एक प्रत्येकाने एक स्वतःचं शेअरिंग केलं आहे की बाबा मला या कामासाठी रेकी शिकायची आहे, माझा उद्देश हा आहे, आहे प्रत्येकाचा उद्देश. आणि खरं सांगा, हाच उद्देश साध्य होईल का? मी तर काही देव नाहीये या गोष्टी तुम्हाला शब्द द्यायला, आहे ना? पण मी हे पण तुम्हाला सांगेल की या ब्रह्मांडीय ऊर्जा रेकीसोबत जुडल्यानंतर माझा स्वतःवरचा वाढलेला विश्वास आणि मी आतापर्यंत मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आपल्या सर्व सदस्यांनी घेतलेले अनुभव, या अनुभवाच्या अनुभवाच्या अनुभवांवर, अनुभवाच्या जोरावर असं म्हणूया, आणि त्या अनुभवांमुळे आलेला जो ब्रह्मांडावरचा विश्वास आहे, या विश्वासाने मी तुम्हाला सांगते की हो, नक्कीच आज आहे ना त्यापेक्षा परिस्थिती नक्कीच बदललेली असेल. एखादं दुःख आहे, एखादी वेदना आहे, ही वेदना नक्कीच कमी होणार, कारण फक्त ऊर्जेमध्ये ती ताकद आहे एखाद्याच्या वेदना कमी करण्याची, एखाद्याच्या दुःखाचा भार कमी करण्याची, एखाद्याचं उद्दिष्ट पूर्ण करण्याची. मला माझ्या आयुष्यामध्ये काय हवं आहे? प्रत्येकाचं एक आहे की आपल्याला आपल्या आयुष्यात काय हवं आहे? सुख, समाधान, आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता, नातेसंबंधांमध्ये सुधार, हो ना? असंच काहीतरी हवंय ना आपल्याला सगळ्यांना. कोणाला कोणाची इच्छा फार एक विचार करून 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 जर किती विचार केला तर या सगळ्या टार्गेटपेक्षा वेगळं टार्गेट नाही आहे. सुख, समाधान, आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता, नातेसंबंधामध्ये सुधार, एखादा टार्गेट आहे, एखादी वस्तू हवी आहे, एखादा काही नोकरी हवी आहे, पण या सगळ्यांमधून आउटपुट हेच निघते आहे. पुन्हा आयुष्यामध्ये सोडवायचं आहे तर नातेसंबंधांमधील गुंता सोडवायचा आहे, प्रॉपर्टीमधील गुंता सोडवायचा आहे, मानसिक समस्या सोडवायच्या आहेत, विचारा अतिविचार सोडवायचे आहेत, नकारात्मक ऊर्जांमधून मुक्ती हवी आहे, आजारपणांमधून मुक्ती हवी आहे, या सगळ्या गोष्टी सोडून द्यायच्या आहेत. म्हणजेच काय, तर या सगळ्या सोडल्यानं सोट एक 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 सुटत गेल्यानंतर जमा होईल ते काय, तर जे आपण सांगितलं आहे सुख, समाधान, आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता, भरभराट, नातेसंबंधांमध्ये सुधार. हे मग बघा, लक्षात ठेवा, मला एखादी गोष्ट हवी आहे, मला एखादी गोष्ट हवी आहे. आता माझ्या हातामध्ये मोबाईल आहे. आता जर मला पाण्याचा ग्लास भरून घ्यायचा आहे तर मला काय करावं लागेल अगोदर? रोशनी, मला काय करावं लागेल? मोबाईल हातामध्ये आहे आणि मला हा मला मोबाईल हा हा मी परत सांगते ना, मोबाईल हातामध्ये आहे आणि आता मला हातामध्ये दुसरी वस्तू घ्यायची आहे.
सॉरी मॅम, सॉरी, लक्ष नव्हतं.
मला काय करावं लागेल?
आधी मोबाईल खाली ठेवायला लागेल.
मोबाईल खाली ठेवा.
मोबाईल खाली ठेवावा लागेल, बरोबर? सेम, मला सुख हवं आहे तर मला ते दुःख
हो.
विसरावे लागेल.
येस.
आहे ना? मला आरोग्य संपन्नता हवी आहे छान, तर मला काय करावं लागेल?
येस.
वेदना कडे दुर्लक्ष करावं लागेल आणि मला जे हवं आहे ते आकर्षित करावं लागेल. हो, असंच करावं लागेल.
हो मॅम. Yes yes yes.
हा, मला जर माझ्या आयुष्यामध्ये भरभराट हवी आहे, आर्थिक संपन्नता हवी आहे, तर ती आर्थिक संपन्नता देण्यासाठी ही ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्याला तयार आहे. पण मला काय करावं लागेल? मला जो माझा माइंडसेट तयार झालेला आहे, कशाचा?
निगेटिव्ह एनर्जीचा.
हा, निगेटिव्ह एनर्जीचा, गरिबीचा, पैशाच्या बद्दलच्या असलेल्या नकारात्मक विचारांचा, श्रीमंत लोकांबद्दल असलेल्या नकारात्मक भावनांचा, विचारांचा, अनेक सर्व गोष्टींचा, मला त्या गोष्टी सोडाव्या लागतील. आणि जसं मी त्या गोष्टी सोडेल, ओके, माझा नकारात्मक ऊर्जांचा साठा कमी होईल आणि माझा हात रिकामा होईल चांगल्या गोष्टी घेण्यासाठी, की नाही? येस.
हो.
मग हे जे सोडणं आहे, हे असं आता जसं मी सांगितलं सोडून देऊया, असं सोडून देता येत असते का? नाही. मग जाऊ द्या, आयुष्यामध्ये एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीच्या जाण्याने किंवा एखाद्या गोष्टीच्या आणखी काही काही अडचणींमुळे, एखादा प्रसंग स्वतःवर ओढवल्यामुळे जो मानसिक ताण येतो किंवा मग जो आघात पोहोचलेला असतो, तुम्ही म्हणसाल मॅडम तुम्हाला खूप सोपी वाटते सोडून द्या सांगणं, सोपी असते का सोडून देणं? खरंच नसते, खरंच नसते. तुम्ही जे म्हणता ना ते पूर्णपणे बरोबर आहे, कोणतंच खोटं नसते, सोपी काहीच नसतं. परंतु ऊर्जेसोबत जुडल्याने, या ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जसं आपण जुडतो ना, तसं काय होतं तर हळूहळू हळूहळू त्या नकारात्मक ऊर्जा निघून जायला लागतात आणि त्याऐवजी सकारात्मकता आपण क्रिएट करत जातो आणि स्वतःचा माइंडसेट तसा क्रिएट करतो. नेहमी सांगत असते मी, सायन्स आहे सगळं. ओके, आपण मी सोप्या भाषेमध्ये सांगते की आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडची भाषा छान प्रकारे शिकून घेऊया, त्याला काय समजतं.
ओके. आणि हे काही असं आजच्या वर्गात हे शिकवलं, उद्याच्या वर्गात ते शिकवलं असं नाही होणार. तर हा प्रोग्राम बरोबर ते तिथपर्यंत आपल्याला नेणार आहे. खूप सुंदर आपला प्रवास होणार आहे आणि आपण ऊर्जेसोबत जुडणार आहे. बघा, एक एक नकारात्मकता निघून जाईल, एक एक विकार निघत जाईल. जसा विकार सुटेल तसा त्या जागेवर दुसरी गोष्ट भरल्या जाईल. हा भरलेला प्याला आहे. ओके. या प्याल्यामध्ये जर मला जागा निर्माण करायची आहे तर मला इथे टाकून द्यावं लागेल. उर लगेच पाणी सांडताबरोबर जागा कशाने घेतली जाते? हवेने घेतली जाते. रिकामा राहते का काहीच? नाही. एक नकारात्मक विचार निघून गेला की त्या जागेवर दुसरा नकारात्मक विचार यायला वेळ लागत नाही. एक नकारात्मक विचार निघून गेला की लगेच त्याच्या जागेवर आपल्याला पॉझिटिव्ह विचार क्रिएट करावा लागेल. कळते? तेव्हा आपला साठा पॉझिटिव्हिटीचा भरेल. आपण कुठला कुठला विचार टाकतो आहे हे महत्वाचं आहे ना. एका बाजूने दगड आहेत, एका बाजूने फुलं आहे. जे एक दगड काढला की तुमच्याजवळ एक गाठोडं, एक गंज दगडांचा सुद्धा आहे आणि एक फुलांचा सुद्धा आहे. ढीग, गंज जे काय म्हणता येईल ते. तर एका तुम्ही त्या ढिगामधून दगड टाकता परत की तेथेच फुल टाकता. कशाने भरायची तुमची परडी हे तुम्ही ठरवा. ओके. मला तर माझी परडी एक नकारात्मकता निघाली की तेथे पुन्हा एक पॉझिटिव्हिटी टाकायची आहे फुलांची. ओके. येस. आणि आता मी फुल आणि दगड यासाठी विचार केला आहे की नकारात्मकता निघून जात असताना जड असते आणि पॉझिटिव्हिटी क्रिएट करत असताना खूप छान अलगद ती भावना असते. या सुंदर प्रकारे आपण करणार आहे. ब्रह्मांडीय ऊर्जा म्हणजे काय, तर तुमच्या आतमध्ये असलेली ऊर्जा. कोठेच काहीच अंधश्रद्धा नाही, कोठेही बुवाबाजी नाही, कोठेही भूतप्रेत आत्म्याशी संबंध नाही. ओके, काहीच नाही, बिलकुल नाही. आणि वशीकरण तर मुळीच नाही. नातेसंबंधांमध्ये सुधार होतो, नातेसंबंधांमध्ये सुधार होतो याचा अर्थ काय, तर स्वतःमध्ये बदल होतो. येस, माझ्या स्वतःमध्ये झालेल्या बदलामुळे मला बाहेरच्या जगाला काय व्हायब्रेशन क्रिएट करावे, मी कुठल्या भावना क्रिएट कराव्या, कुठल्या नाही कराव्या, मी काय माझी माझी एनर्जी कशी वाढवावी हे मला कळतं. आणि मी ऊर्जावान झाल्यामुळे आपोआप बाहेरचं जग किंवा बाहेरचे आपले जे काही नातेसंबंध जे काही असेल ते आणखी पॉझिटिव्ह, आणखी पॉझिटिव्ह, आणखी पॉझिटिव्ह होत जातात. ओके. मग आपण म्हणतो मॅडम खूप दिवसापासून ते लोक ना माझ्याशी बोलतच नव्हते, पण आता आहे ना छान बोलतात. का? कोण बदलला आहे?
तुम्ही रेकी सोबत जुडला त्यामुळे आजूबाजूच्या लोकांमध्ये बदल होणार नाही, तो बदल होणार आहे तो आपल्या स्वतःमध्ये होणार आहे. कुठले चक्र क्लीन होतील, कसे होतील, त्या सगळ्या प्रोसेस आपण आपल्या सेशन मध्ये करून घेणार आहे उद्यापासून. ओके, प्रत्येक मेडिटेशन आपलं छान प्युरिफिकेशन करणार आहे, या गोष्टीकडे पण लक्ष असू द्या. प्रत्येक मेडिटेशन तेवढ्याच अंतर्मनापासून करा, येणारी ऊर्जा तेवढीच छान ग्रहण करा. येणारी ऊर्जा म्हणजे काय आणि ही ब्रह्मांडीय ऊर्जा म्हणजे काय, तर आज माझा जो श्वास सुरू आहे, आज माझ्या आतमध्ये जी जैविक ऊर्जा आहे, आज माझ्या आतमध्ये असलेली ती एनर्जी आहे, जिच्या भरोशावर मी आज स्वतःला हील करत आहे, मी आज स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवून आणत आहे. आणि सोबतच ज्याला म्हटलं जातं की प्राणा, प्राणशक्ती, प्राण ऊर्जा, याला विज्ञान म्हणते जैविक ऊर्जा, की या जैविक ऊर्जेच्या भरोशावर तुम्ही, मी आणि आज रोजी आपण कुठेतरी जिवंत आहोत. आपल्याला जिवंत ठेवणारा हा प्राणा, ही प्राणशक्ती, ही प्राण ऊर्जा, हे पंचतत्व, यालाच आपण ब्रह्मांडीय ऊर्जा म्हणत असतो. आणि ही ब्रह्मांडीय ऊर्जा तुमच्या आतमध्ये आहे, माझ्या आतमध्ये आहे. आपण काय शिकणार आहे? आपण शिकणार आहे या ऊर्जेचा छान चांग छान उपयोग कसा करायचा, उपयोग कसा करायचा. मग उपयोग करायच्या अगोदर आपल्याकडे ऊर्जा लागेल जास्त, मग आपण शिकणार आहे छान या ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत एकरूप होणे, मोठ्या प्रमाणात ऊर्जा खेचून घेणे, आणि ही खेचून घेतलेली ऊर्जा माझ्या आरोग्यासाठी, माझ्या मनशांतीसाठी, मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून माझ्या सबकॉन्शियस माइंडला योग्य ती भाषा शिकवून मग या ऊर्जेचा उपयोग माझ्या आरोग्यासाठी, माझ्या मनशांतीसाठी, माझ्या आर्थिकतेसाठी, जे मला हवं आहे, माझं सुख, समाधान, आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता, नातेसंबंध, हे जे जे काही मला हवं आहे हे मिळवण्यासाठी कसा वापरायचा. आणि हे काही ठिकाणी कळतपणे, काही ठिकाणी न कळतपणे आपल्यासोबत होत जाणार. आणि नसते असं ठरलेलं की मॅडम माझं हे टार्गेट आहे. मॅडम अनेक वेळा असं ठरलेलं असतं की मला हवं काय काय आहे रेकीमधून, आणि मला जे हवं आहे ते मला मिळतं आणि त्या पुढचं मला भरपूर काही मिळत जातं. ओके, म्हणून मी पहिल्या दिवशी सांगत असते की तुम्ही वही करा, तुम्हाला काय हवंय ते लिहून ठेवा बाबा एक वेळ. ओके, कारण माणूस आहे, आपल्या अपेक्षा वाढतच जातात आणि वाढतच जायला हवे, त्यात काय वाईट आहे, आहे ना, टार्गेट तर वाढवावंच लागेल. ओके, तर आणखी आणखी घ्यायचं आहे ऊर्जेकडून आपल्याला, तर आपल्याला जर आणखी आणखी जास्त या ऊर्जेकडून घ्यायचं आहे तर हे घेण्यासाठी आपल्याला ऊर्जा काय देते मग?
मग ही ऊर्जा घेतली आहे आपण खेचून, हिचा योग्य प्रमाणे वापर केला आहे. मग या प्रोसेसमध्ये काय घडते, तर ही ऊर्जा वापरल्या जाते योग्य प्रकारे, आपल्या क्षमतांचा विकास होतो. आजही माझी क्षमता आहे मला दुरुस्त करण्याची, कमी प्रमाणात. ओके, कधी साधी ताप आली, सर्दी ता-, सर्दी खोकला झाला, आपण स्वतःला दुरुस्त करतो अनेक वेळा, करतो ना. हा. मग एखाद्या थोड्याशा मोठ्या गोष्टीमध्ये स्वतःला दूर, ह्या सगळ्या एनर्जी स्वतःमध्ये निर्माण करण्यासाठी ही ऊर्जा आपल्याला मदत करत असते. ही ब्रह्मांडीय ऊर्जा तुम्हाला मला मदत करत असते. कशासाठी? तर कशासाठी? तर आपल्या क्षमतांचा विकास करण्यासाठी. आपल्याला प्रत्येकामध्ये यश मिळवण्याची क्षमता आहे. मग आपण रेकी शिकल्यानंतर अधिका अधिक यश मिळवतो. आपल्याला प्रत्येकाला आरोग्य संपन्नता, हिलिंग, शरीराची हील करण्याची क्षमता स्वतःमध्ये रेकी शिकल्यानंतर अधिक जास्त प्रमाणामध्ये आपण त्याचा वापर करतो. आपले सर्व चक्र बॅलन्स होतात. ते कशा प्रकारे बॅलन्स होतात हे उद्याच्या सेशनमध्ये सांगणार आहे. कशा प्रकारे कुठलं चक्र आपल्याला कुठल्या कार्यासाठी मदत करतं. जशी ऊर्जा येते मोठ्या प्रमाणात ऊर्जा ग्रहण करायची. इडा आणि पिंगला नाडी ऊर्जा ग्रहण करतो, ग्रहण करतो, ग्रहण करतो आणि तीच ऊर्जा सुषुम्ना नाडीमधून सुलभपणे वरच्या चक्रांना पाठवतो. ही ऊर्जा जेवढ्या प्रमाणामध्ये वरच्या चक्रांना पोहोचेल, जेवढ्या जास्त प्रमाणात वरच्या चक्रांना पोहोचेल, तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये आपला सर्वांगीण विकास होणार. शारीरिक, मानसिक, भौतिक, आर्थिक, ओके, सगळा सगळाच सगळाच विकास करण्यासाठी काय हवं आहे, तर आपल्याला त्या विकास करण्याच्या आपल्या क्षमता वाढवायच्या आहेत. आणि क्षमता वाढवणे म्हणजे काय, तर ऊर्जा मोठ्या प्रमाणात घेणे आणि प्रॉपर पद्धतीने आपल्याला गरज आहे तशा वापरणे, बस. आणि मग परत काही लोकांना वाटते ही ब्रह्मांडीय ऊर्जा म्हणजे काय बाबा, आणखी आणखी काय लोक रेकी देतात, काय देतात रेकी म्हणजे काय काय जादू करतात, मुळीच नाही. स्वतःसाठी समजलं ना सगळ्यांना आता, स्वतःसाठी ऊर्जेचा वापर चालू पुढे. ओके, हा. आता दुसऱ्यांसाठी रेकी देणे म्हणजे काय, हे जे काही सगळं आपण केलं आहे ना आता, हे स्वतःसाठी रेकी घेण्याचा प्रकार झाला, कळलं? हा, स्वतःला रेकी घ्यायची म्हणजे काय, तर ऊर्जा मोठ्या प्रमाणात खेचून घ्यायची आणि त्या त्या गोष्टी स्वतःसाठी वापरायच्या. ही झाली स्वतःला रेकी घेणे, म्हणजेच स्वतःला हील करणे सोप्या भाषेमध्ये. ओके, या ब्रह्मांडाचा आशीर्वाद मोठ्या प्रेमाने, मोठ्या मायेने स्वतःपर्यंत पोहोचवणे. आपण कोण आहे?
आपण आहे या ब्रह्मांडाची लेकरं. हे ब्रह्मांड आहे विश्वस्वरूप आपण आणि आपण आहे सूक्ष्म स्वरूप. अगदी कुशीमध्ये घेतल्यासारखं हे ब्रह्मांड आपल्याला जणू गोंजारतं असं वाटतं जेव्हा आपण ऊर्जेसोबत जुळतो. खूप छान अनुभूती असते. असं वाटतं हे विश्व माझ्यासाठी काय काय करत आहे. किती सुंदर अनुभव येतात मॅडम. एक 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 सांगता सांगता, ऐकता ऐकता, रेकॉर्डिंग करता करता थकून जातो आपण. आपले जवळजवळ दीड हजारच्या वर व्हिडिओज रेकॉर्ड आहेत, पण आपण युट्यूबला आपण टाकू शकत नाही, कारण तेवढा वेळही मिळत नाही. असं आपल्या बाबतीमध्ये होतं नेहमी. तर बघा, हे तुमच्या सगळ्या अनुभवांचे, ओके, तुमच्या अनुभवांचे, तर एवढं सगळं ते ब्रह्मांड देतं की आपण सांगता सांगता थकून जातो, एवढं मिळतं. जसं मी ब्रह्मांडाबद्दल बोलायला लागले ना की बघा मी बोलतच जाते. का माहितीये का? कारण देतच तेवढं, किती बोलायचं. अगदी आईची माया, ती वडिलांचं प्रेम, ते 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 सगळं सगळं काय हवं आहे त्या ब्रह्मांडाकडून. जणू काही आपल्यासाठी कधी रागवून आहे ना, कधी वडिलांसारखं रागवून थोडंसं आपल्याला एखादी गोष्ट नाही देत, नाही मिळते आहे, हो ना, मग वाट बघावी लागणं, एखाद्यासाठी थोडासा त्रास सहन करावा लागणं आणि त्या त्रासामधून सुद्धा खूप सुंदर अनुभूती येणं की माझ्या आयुष्यामध्ये हा त्रास, ही वेदना, हे दुःख का बरं होतं, नंतर आपल्याला कळतं. आता तुम्ही पहिल्या डिग्रीला आहात, हो ना, तुम्ही पहिल्या डिग्रीला आहात, तुम्हाला नाही कळणार. जेव्हा तुम्ही ग्रँडमास्टर लेवलला जासाल ना, तेव्हा ना एक गोष्ट होईल, काय माहितीये का, आता तुम्हाला ज्या गोष्टी दुःख, वेदना, त्रास, त्रागा वाटतोय ना, तुम्ही काय म्हणसाल, thank you universe, thank you universe, thank you universe. तुम्हाला ते दुःख दिलं, त्या वेदना दिल्या, त्या त्रास दिला त्याबद्दल. कारण तो त्रास, ते दुःख, ती वेदना मला मिळाली नसती ना, तर मी कधीच या ब्रह्मांडासोबत जुडण्याचा विचारही केला नसता. आणि तो विचार केल्यामुळे काय झालं आहे, ते दुःख, ती वेदना, तो त्रास माझ्या आयुष्यामध्ये आल्यामुळे काय झालं आहे, ते दुःख, ती वेदना, तो त्रास माझ्या आयुष्यामध्ये आल्यामुळे काय झालं आहे, तर मी ब्रह्मांडासोबत जुडण्यासाठी मी रेकी शिकायला आले आहे. आणि रेकी शिकणं आणि या ऊर्जेसोबत जुडणं ही माझ्या आयुष्यातली मला मिळालेली सगळ्यात मोठी देणगी आहे, हे आपल्या लक्षात येणार. म्हणून मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट सोबत जुडणारे सगळे सदस्य एकच म्हणत असतात, काय माहिती आहे का, त्या दुःखाला सुद्धा धन्यवाद, त्या दुःख देणाऱ्यांना सुद्धा धन्यवाद असं म्हणत असतात. का म्हणतात, तर त्यामागचं कारणच हे आहे की कुठेतरी एका लेवल नंतर समजतं की त्याशिवाय काय मी ऊर्जेसोबत जुडले असते. कोणी नसतं असं की माझ्या आयुष्यामध्ये आनंद आनंद आहे, भरभराट आहे, सगळं खूप छान चालू आहे मॅडम आणि मी ऊर्जेसोबत जुडले. कोणी नसतं. ओके, आयुष्यामध्ये कुठेतरी कमतरता, कुठेतरी वेदना, कुठेतरी दुःख आहे, हे निवारण करण्यासाठी आपण ऊर्जेसोबत जुडतो.
कधी कधी काही गोष्टी सांगता येतात, कधी कधी काही गोष्टी नाही सांगता येत. पण आतमध्ये खदखद असल्याशिवाय आपल्याला त्या परमपित्याची आठवण येत नाही. आणि मग आपण म्हणतो की thank you तुम्हाला, तुम्ही मला ऊर्जेसोबत जोडलं. Thank you, तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये एवढा छान सकारात्मक बदल घडवून आणला. Thank you universe, thank you, thank you, thank you. आणि लक्षात घ्या, जेव्हा ही वेळ येते ना तेव्हा समजते की या ऊर्जेसोबत जुडणं म्हणजे माझ्यासाठी फक्त या ब्रह्मांडाचा आशीर्वाद मिळावा यासाठी मला निवडलं होतं. माझी निवड कशासाठी झाली आहे की ब्रह्मांडाकडून मला खूप काही मिळणार आहे, मिळणार होतं आणि ते मी घ्यावं भरभरून यासाठी कुठेतरी माझ्यासाठी ही योजना केली होती. आणि आता जसं मी म्हटलं आहे की माझ्या ओंजळीमध्ये दुःख आहे, का दिलं ते दुःख? की ही ओंजळ रिकामी करून मला सुख घेता यावं यासाठी, मला तो आनंदाचा, प्रेमाचा सगळा आशीर्वाद मिळावा यासाठी. कित्येक जणांचे छान रिलेशन झालेले आहेत. ओके, लव्ह बॉन्डिंग खूप छान झालं आहे, कारण स्वतःमध्ये बदल झाला आहे. आपलं आभामंडळ खूप प्युअर, खूप छान झालं आहे. जशी ऊर्जा आतमध्ये येते आणि जसे ती वरच्या चक्रांना जाते, हा जे सर्क्युलेशन सुरू होते, तेव्हा आपला सोल जो प्युअर होतो ना, तो तो ना तो प्युअर झाल्यानंतर जेव्हा तुम्ही इतर लोकांच्या सानिध्यामध्ये जाता तेव्हा ते स्वतःहून तुम्हाला म्हणतात, तुझ्यासोबत राहायला आवडते. ओके, तू काय म्हणतोस ना हे ऐकायला आवडते. तुम्ही जे सांगता ना ते आम्हाला पटतं. ज्या लोकांना गोष्टही आपली ऐकायची नसते ना त्यांना पण असं वाटतं, मग काय आहे हा युनिव्हर्सचा आपल्याला मिळालेला आशीर्वाद. ओके, आता आपण दुसऱ्यांना रेकी देतो म्हणजे काय? दुसऱ्यांना रेकी देतो म्हणजे काय? तर या ब्रह्मांडाकडून मी ऊर्जा घेत आहे म्हणजे मी हाच आशीर्वाद ग्रहण करत आहे. आणि हा आशीर्वाद जसं आता कल्पनाताईंना वेदना आहे, ओके, तर कल्पनाताईंपर्यंत आपण हा आशीर्वाद पोहोचवत आहे, ती ऊर्जा पोहोचवत आहे. आपण आपल्या घरामध्ये मोठ्यांचा आशीर्वाद आपण घेतच असतो, आपण आपल्या घरामध्ये मंदिरामध्ये दर्शन घेतच असतो, आशीर्वाद रूपी ऊर्जा घेतो. सेम आपण ब्रह्मांडाकडून ऊर्जा ग्रहण करतो आणि ती ऊर्जा आपल्या हाताच्या माध्यमातून आपण त्या व्यक्तीपर्यंत पाठवतो ज्याला ऊर्जेची गरज आहे. एवढी सोपी प्रोसेस आहे. रेकी देणे म्हणजे काय, तर ब्रह्मांडाकडून घेतलेली ऊर्जा आशीर्वाद रूपाने किंवा आपण त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणे.
आपण माध्यम होणे ऊर्जा पोहोचवण्यासाठी. कोणालाही ऊर्जा पोहोचवायची आहे तर ज्याला ही ऊर्जा स्वतः ग्रहण करता येत नाही किंवा एखादी आजारी व्यक्ती आहे जी हीलर पण आहे पण तरीही ती आजारी आहे, आता तिची ऊर्जा मोठ्या प्रमाणात घेण्याची क्षमता कमी पडते आहे, तिची क्षमता कमी पडते आहे तिच्या दुःखामधून, तिच्या वेदनेमधून, तिच्या आजारामधून, तिच्या आर्थिकतेमधून, तिच्या आयुष्यामध्ये जो काही प्रश्न आहे त्यामधून तिला बाहेर निघण्यासाठी त्या व्यक्तीची ऊर्जा कमी पडते आहे. त्या व्यक्तीला ही ऊर्जा पुरवणे म्हणजेच ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत आपण जुडणे, इतरांना रेकी पाठवणे, एवढी सोपी कन्सेप्ट आहे. ओके. आणि एवढ्या सोप्या गोष्टींनी इतरांच्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मकता येतं. आरोग्याचे प्रश्न नक्कीच मिटतात. छोटं मोठं फॅसिलिटी झाली आहे, डोकं दुखते, हात दुखते, पाय दुखते, आता तुम्हीच मला सांगणार. मी आता आजच्या सेशन नंतर ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत जुडल्यामुळे काय काय फायदे होऊ शकतात नाही सांगणार तुम्हाला. आजच्या सेशन नंतर आपल्या सेशन मधून, आपल्या या बॅच मधून किती अनुभव जमा झाले हे गाठोडा आपण तयार करणार. हे अनुभव रूपी गाठोडं घेऊन आपण पुढे जाणार. ओके. होऊ शकते की इतर लोकांनी आतापर्यंत जे अनुभव घेतले त्यापेक्षा आपण अनुभव वेगळे घेणार. हो ना? मी जर तुम्हाला सांगितलं की हा अनुभव येतो, तो अनुभव येतो, तो अनुभव येतो, तर त्यामध्ये काय होईल की आपण तेवढ्याच अनुभवांशी बांधलेलं राहू. ओके. त्या व्यतिरिक्त वेगळा विचार आपण करणार नाही. पण जेव्हा आपण स्वतः शोध घेऊ तेव्हा आपण खूप जास्त प्रमाणामध्ये प्रगती करू आणि ती प्रगती करण्यासाठी, त्या प्रमाणात पुढे जाण्यासाठी आपण मात्र स्वतःची परीक्षा घेत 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 पुढे जाऊया. यासाठी तुम्हाला एक सोपी आयडिया सांगते. तुम्हाला कुठं कुठं उपयोग करायचा रेकीचा तुम्ही, तर तुम्ही शोधायचं आहे आजच्या नंतर आपले युट्यूबला अनेक सदस्य आहेत, त्यांचे अनुभव ऐकायचे. ओके. एक एक अनुभव ऐकायचा, मोठ्या प्रेमाने कॉमेंट आणि लाईक करायचं आणि सोबतच तुम्ही तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कुठे बरं या ऊर्जेचा उपयोग करायचा, तुमचेच कन्सेप्ट क्लिअर होऊन जातील. कदाचित तुम्ही टार्गेट घेऊन छोटा आलेला असाल आणि तुम्हाला खूप मोठं काही साध्य होईल. मोठं साध्य होण्यासाठी तिथपर्यंत जावं लागेल. आपल्या विचारांच्या दिशा आपल्याला वाढवाव्या लागतील आणि त्या विचारांच्या दिशा तुम्ही अनुभव ऐकण्यामधून आणि आपल्या क्लासमध्ये शेअरिंग करण्यामधून छान प्रकारे वाढवू शकता. माझ्या एका शेअरिंगमुळे अनेकांच्या आयुष्यामध्ये बदल होतो, हा एक विचार कायम लक्षात ठेवायचा. आणि प्रश्न सुद्धा विचारायचे. तुमच्या एका प्रश्नामधून तुमच्या बॅचला बसलेल्या सगळ्यांना उत्तर मिळू शकतं. तुम्हाला प्रश्न विचारण्याची पूर्ण मुभा आहे. केव्हाही तुम्ही प्रश्न विचारू शकता. ओके, तुम्ही प्रश्न विचारू शकता, तुम्ही शेअरिंग करू शकता, सगळं काही. फक्त कधी कधी असं होऊ शकते की जर का आता आपण फर्स्ट डिग्रीला आहे आणि तुमचा प्रश्न पुढच्या लेवलचा आहे, तर तुम्हाला एवढं सांगा सांगितलं जाईल की याचं उत्तर तुम्हाला पुढे मिळेल. पण जो प्रश्न इथचा आहे त्याचं उत्तर नक्कीच तुम्हाला मोठ्या प्रेमाने देण्याचा या ब्रह्मांडीय ऊर्जेच्या सहाय्याने मी मदत मी प्रयत्न करेन. ओके, बघूया.
मॅडम आत्मानंद आत्मानंद मॅडम, सॉरी, मी जरा लेट लेट जॉईन झाले. आपण स्वतः घ्यायचं रेकी शिकवलं का?
हं?
स्वतःसाठी रेकी द्यायचं शिकवलं, कसं घ्यायचं ते?
हो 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 सांगते तुम्हाला उद्या. ओके, उद्याच्या सेशनमध्ये.
उद्या उद्या घेणार उद्या.
येस, हां. Thank you all of you. Thank you, thank you, thank you.